नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आपण वरती जाणार आहोत नेहराई माताचं दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, वर नेहराई माताचं मंदिर आहे ते डोंगरावर आणि तो डोंगर अकराळे गावचा आहे. तर मित्रांनो, आपण तिथं जाणार आहोत. पहिल्यांदा पण हे ब्लॉग आपल्या चॅनलवर आला आहे. ह्याच मंदिराचा नेहराई माताचंच दर्शन घ्यायला आपण आलो होतो, पण मग त्यावेळेस संध्याकाळच्या वेळेला आलो होतो, त्याच्यामुळं चांगल्या प्रकारे शूट केलं नव्हतं, कारण तिकडे मोठा डोंगर आहे आणि त्या साईडला मोठ्या डोंगराच्या पुढे पण आम्ही गेलो नव्हतो. तर मित्रांनो, त्या ब्लॉग्समध्ये थोडं कमी माहिती दिली होती, म्हणजे कमी शूट केलं होतं आणि ह्या ब्लॉग्समध्ये आपल्याला खूप काही पूर्ण डोंगर फिरायचा आहे, त्याच्यामुळं आजचा थोडा मोठा ब्लॉग होणार आहे. तर मित्रांनो, आता ब्लॉगमध्ये लागून राहा आणि ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आता आपण लगेच निघूया आणि नेहराई माताचं दर्शन घेण्यासाठी आपण जाणार आहोत. नेहराई माताचं दर्शन घेण्यासाठी लगेच निघूया आता आपण. तर चला आता आपण निघूया नेहराई माताचं दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, इथून सुरुवात होणार आहे डोंगर चढायला. तर हे पहा, डोंगर मोठा तुम्हाला दिसतो आणि इथं झाड आहे, त्याच्यामुळं तुम्हाला डोंगर दिसणार नाही मित्रांनो. आणि हे पहा, नेहराई माता देवी मंदिर अकराळे. आलेल्या सर्व भाविक भक्तांनी येथे कचरा व कोणत्याही प्रकारचे वाईट कृत्य करू नये आदेशानुसार. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही सूचना दिलेली आहे. तर चला आता आपण जाऊया पुढे, फटाफट जाणार आहोत आणि डोंगरावर आपल्याला दर्शन घेण्यासाठी जायचं आहे मित्रांनो. तर हो डोंगर तुम्हाला दिसत असेल आणि इथं हे पहा, अशा प्रकारे मंदिर आहे देवीचे. तर तिथं आपण जायचं आहे मित्रांनो. तर चला, तर मित्रांनो, आता आपली सुरुवात झाली पहिल्या पायरीपासून चालायचं. तर तुम्हाला आता मी तिथपर्यंत जास्तपर्यंत काय काय होणार आहे ब्लॉग्समध्ये ते तुम्हाला मी सर्व चांगल्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न करीन मित्रांनो. तर मित्रांनो, आता 7-8 पायऱ्या चढून झाल्या तरीही दम लागायला सुरुवात झाली मित्रांनो, कारण डोंगर चढताना कुणाला पण दम हा लागतोच. तर पाहूया, चला आता फटाफट आपण लगेच. तर मित्रांनो, आता आपण निम्म्याच्या काही भागामध्ये आलो आहोत.
आठे दोन खोवले आहेत.
तर तुम्हाला मी दाखवतो. हे पहा, इकडून साबरीला आई मातेच्या दर्शनासाठी जे आलेले भाविक असतात त्यांनी बांगड्या बिंगड्या आणून एकदम साबरीला सजवलेलं आहे मित्रांनो. आणि ज्याच्या त्याच्या प्रकारे, ज्याच्या त्याच्या वेगवेगळ्या अशा प्रकारे काही ना काही आईसाठी आणून त्यांच्या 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 मायेने काही ना काही करतात मित्रांनो.
आणि हा बावटी
तर अशा प्रकारे इथं साबरीला बांगड्या बिंगड्यानी सजवलेलं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला मी दाखवतो, हे पहा, आम्ही एवढ्या वरती चढलो आहोत आणि वरून कसं वातावरण दिसतं, कसं नेचर दिसतं तुम्हाला ते हे पहा.
माझ्या हातात जाते.
एकदम मस्त असं खूप चांगलं वाटतं मित्रांनो. तर अजून आपल्याला खूप वरती जायचं आहे, तर तुम्हाला ते पण दाखवायचं आहे ब्लॉग्समध्ये. तर ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे. तर चला आता आपण अजून वरती काय काय दिसतं ते पाहण्यासाठी. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत पुढच्या साबरीपाशी, पुढच्या. तर मित्रांनो हे पहा, याच्यावर
इड बघा.
नाव बीव टाकलेलं आहेत. खूप कुणी येतं, ज्या जोडपे काय असतात ते काही ना काही नावे टाकत असतात मित्रांनो. आणि हे पहा, हे पण झाड चांगल्या पद्धतीने सजवलेलं आहे. तर हे पहा, एकदम दोरे बिरे बांगड्या बिंगड्या मस्तपैकी ज्याच्या त्याच्या पद्धतीने काही ना काही करत असतात मित्रांनो. तर तुम्हाला मी आता इथून नजारा दाखवतो. हे पहा मित्रांनो, कशा प्रकारे दिसतं ते, खूप चांगलं वातावरण. आणि ह्या बाजूने आम्ही चढलो मित्रांनो, अशा प्रकारे ह्या पायऱ्या आहेत. आणि हे पहा, आपले मित्र जे आहेत ते कशा प्रकारे धावत धावत चढतात. खूप म्हणजे खूप छान वाटतं मित्रांनो. आणि हे पहा, इकडूनच्या बाजूला पण गवत खूप आहे आणि इकडूनच्या बाजूचा नजारा कसा दिसतो ते पण पहा मित्रांनो, खूप छान वाटतं. तर अजून आपण वरती जाऊया, त्याच्यानंतर आपण वरचा पण नजारा आपल्याला पाहायचा आहे. तर फायनली मित्रांनो आपण आलो आहोत देवीच्या मंदिराजवळ. तर हे पहा कसा नेचर दिसतो ते. आणि थोडा दम पण लागून आला आहे, खूप उंच आहे ना ठिकाण, त्याच्यामुळं. इथे मंदिर आहे, तिथं आपल्याला जायचं आहे. त्याच्या आधी तुम्हाला मी दाखवतो वरून कसं वातावरण दिसतं. हे पहा मित्रांनो, खूप छान वाटतं, जबरदस्त. तर मित्रांनो आता आपण मंदिराच्या खूप जवळ आलो आहोत. आणि हे पहा, मस्तपैकी मंदिर पण आहे एकदम जबरदस्त, खूप छान वाटतंय. आणि इकडे बॅनर बिनर सजवलेले आहेत नवरात्री उत्सवाचे. आता नवरात्री पण होऊन गेलेली आहे. हे पहा, जय माता दी.
तर मित्रांनो, हे पहा, खूप छान वरून वातावरण दिसतं, जबरदस्त, खूपच छान. तर आता आपण मंदिराजवळ जाऊया. हे पहा, नेहराई माता मित्रमंडळ दिंडोरी, आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. इथे हुंबा आहे यज्ञ करायचं. तर चला आता आपण मंदिरामध्ये शिरूया. तर हे पहा मित्रांनो, नेहराई माता अकराळ्याचं मंदिर. तर आता आपण दर्शन घेण्यासाठी मध्ये जाणार आहोत. जय जय माता. तर मित्रांनो, ही नेहराई माता आहे आणि कसं वाटलं मंदिर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप छान वाटलं आईचं दर्शन घेऊन. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे मंदिर आहे. इथं एकदम डोंगराच्या काठाला मंदिर आहे. तर खूप छान वाटलं, मंदिर पण लय जबरदस्त आहे आणि खूप चांगलं वाटलं. मागच्या वेळेस आलो होतो, पण त्यावेळेस काही आपलं चांगल्या प्रकारे इथं शूट केलं नव्हतं, त्याच्यामुळं आज पूर्ण ब्लॉग पाहायचा आहे. आता पूर्ण माहिती डोंगराची पण आपल्याला घ्यायची आहे मित्रांनो. तर खूप चांगलं वाटलं इथं येऊन, खूप चांगलं नेचर आहे. आणि ह्या बाजूला पण किती वरून जे नेचर आहे ते कसं दिसतं ते पण तुम्हाला पाहायचं आहे मित्रांनो. हे पहा कसं दिसतं वातावरण आणि खूप वरती हे मंदिर आहे. तर अशा प्रकारे पहा मित्रांनो, तिकडे पण कंपनी पण आहे आणि तिकडे कंपनीचं बांधकाम सुरू आहे. आणि त्याच्यानंतर हे पहा मित्रांनो, कसं दिसतं वरून वातावरण ते, लय जबरदस्त, लय कडक, झकास असं. तर मित्रांनो, इथं आईचं दर्शन झालं आणि त्याच्यानंतर आता आपल्याला परत वरती जायचं आहे, कारण हे निम्म्या डोंगरालाच हे आईचं मंदिर आहे आणि आपल्याला अजून वरती जायचं आहे. वरती पठार आहे, एकदम सपाट आहे, तर तिथून कसा नजारा दिसतो ते पण आपल्याला पाहायचं आहे. तर मित्रांनो, चला आता आपण वरती जाऊया फटाफट आणि तिथून पण दृश्य कसं दिसतं ते पण तुम्हाला पाहायचं आहे आणि मला पण पाहायचं आहे मित्रांनो. तर आता आपण लगेच निघूया, वरती जाऊया आणि तिथलं काय आहे वातावरण ते पण आपल्याला पाहायचं आहे. तर मित्रांनो, ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे, चला. तर मित्रांनो, आता वरती जाण्यासाठी थोडा अजून टाईम लागणार आहे.
तरी आपल्याला आज वरती जायचंच आहे, कारण मागच्या वेळेस आपण वरती गेलो होतो पण जास्त काही पुढे गेलो नव्हतो. म्हणजे तिथं पण खूप माहिती देण्यासारखं खूप जागा आहे, खूप चांगलं मोठं पठार आहे, त्याच्यामुळं तिथं पण खूप छान वाटतंय. तर तिथं पण आपण लगेच जाणार आहोत आणि तिथून कसं काय दिसतंय ते पण तुम्हाला दाखवायचं आहे मित्रांनो. तर तुम्हाला हे मंदिर दिसत असेल, आईचं दर्शन करून आलो आणि हा तुम्हाला कळस दिसत असेल वरचा मंदिराचा, हा कळस आहे. खूप छान, लय जबरदस्त, लय कडक झक्कास. तर चला फटाफट जाऊया वरती. तर फायनली मित्रांनो आपण आलो आहोत आता वरती, एकदम उंच ठिकाणावरती. तर मित्रांनो हो तुम्हाला झेंडा दिसत असेल, ध्वज जो आहे तो दिसत असेल मित्रांनो. तर इथं आपण आलो आहोत आणि ह्या डोंगराचे सर्वात उंच टोक जे आहे ते हेच आहे, जिथं झेंडा लावलेला आहे, जिथं ध्वज लावलेला आहे, हेच आहे मित्रांनो सर्वात उंच ठिकाण. तर मित्रांनो इथं आपण पोहोचलो आहोत. तर इथून पण खूप वातावरण छान दिसतं मित्रांनो. तर तुम्हाला मी एकदा बॅक कॅमेऱ्याने सर्व इथून नेचर दाखवतो आणि कॅमेरा पूर्ण गोल फिरवतो मित्रांनो, कसं दिसतं ते तुम्हाला दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, इथून कसं दिसतं वातावरण ते तुम्हाला मी गोल फिरून दाखवतो. आणि तिकडे दिंडोरी शहर आहे छोटंसं. हे पहा कसं दिसतं वातावरण ते तुम्हाला मी गोल दाखवतो. अशा प्रकारे खूप छान वाटतं मित्रांनो, खूपच छान. त्याच्यानंतर ह्या बाजूला कंपनी आहे मित्रांनो, कशाची आहे कंपनी ते आपल्याला माहीत नाही, पण हे पहा अशा प्रकारे ही कंपनी आहे इथं खाली. आणि त्याच्यानंतर हे पहा इकडे बाग आहेत आंब्याचे काही आणि तिकडे द्राक्षाचे पण बाग आहेत मित्रांनो. तर मित्रांनो हे पहा इथून वातावरण कसं दिसतं ते, लय जबरदस्त. आणि इकडे जंगल आहे ह्या डोंगराला. हे पहा आडवं आडवं जर आपण पाहिलं तर सगळं जंगल दिसतं आणि मोकळं वातावरण दिसतं. तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. खूप छान ब्लॉग होता आजचा, त्याच्यामुळं सर्वांनाच आवडला असेल. तर मित्रांनो ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.